महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
निघोजमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी. या कार्यक्रमाचा सविस्तर आढावा घेतला आहे आमचे पारनेर तालुका प्रतिनिधी सचिन जाधव यांनी. सविस्तर माहिती अशी की पारनेर तालुक्यातील निघोज येथे दिनांक अठरा आठ दोन हजार चोवीस रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती अतिउत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी अण्णाभाऊ साठे नगरमधील अण्णाभाऊ साठे यांचा अर्धपुतळा तसेच सर्व महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून दीपप्रज्वलन करण्यात आले व अभिवादन देखील करण्यात आले. समाजातील सर्वच मान्यवर मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. अण्णाभाऊ साठे नगर ते मळगंगा देवीनगर, मुख्य पेठ ते एस टी स्टँड इथून मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये डीजेच्या आवाजात अण्णाभाऊ साठे यांच्यावर असलेले पोवाडे, भावगीते सादर करण्यात आले व घोषणाही देण्यात आल्या. या कार्यक्रमामुळे निघोज नगरी दणाणून निघाली होती. यामध्ये स्त्रियांनी नऊवारी साडी तसेच पुरुषांनी कुर्ता पायजमा असा पेहराव केला होता. सर्वत्र आनंदाचे वातावरण होते. त्यानंतर अण्णाभाऊ साठे नगर येथील सभा मंडपामध्ये सभेचे आयोजन करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषदेचे सदस्य राणीताई निलेशजी लंके यांच्या शुभ हस्ते व संदीप पाटील वराळ जनसेवा फाउंडेशनचे अध्यक्ष सचिन पाटील वराळ यांच्या अध्यक्षतेखाली आणि माजी सरपंच ठाकराम लंके, ग्रामपंचायत सदस्य भावना सतीश साळवे, प्रवीण महाराज लोखंडे, विलास हरदे, ठकराम गायखे, ज्येष्ठ पत्रकार दत्ताजी उनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. असलेल्या सर्व मान्यवरांचे नियोजन कमिटीच्या मार्फत शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. निघोजमधील अण्णाभाऊ साठे मंडळ नियोजन कमिटीने छान प्रकारे भोजनाची व्यवस्था केली होती. या कार्यक्रमासाठी निघोजसह पारनेर तालुक्यातील समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन जाधव, शिवगर्जना न्यूज, पारनेर.